नमस्कार मंडळी, मी जयेश घोडुंदे आणि आपण पाहत आहात संवाद महाराष्ट्र न्यूज. आज संपूर्ण महाराष्ट्रात रक्षाबंधनचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना Bhiwandiwada परिसरातील भावंडांना मात्र या आनंदात एक मोठा अडथळा आला आहे, तो म्हणजे रस्त्यावरील खड्डे आणि ट्रॅफिक जाम. भिवंडीतील भिवंडी चिंचोटी कामण हा रस्ता तसेच वाडा तालुक्यातील आंबाडी ते कुडूस आणि कुडूस ते वाडा दरम्यान मुख्य रस्ता आज पूर्णपणे वाहतुकीसाठी ठप्प झाला होता. रस्त्याची दुरवस्था आणि वाहनांच्या मोठ्या प्रमाणातील गर्दीमुळे रक्षाबंधनासाठी घराबाहेर पडलेल्या अनेक बहिणी आणि भावांना तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकून बसावे लागले होते. या संदर्भातच एका भावाने सोशल मीडियावर सरकारवर तीव्र टीका करत एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्याचा आरोप आहे की रस्त्यांच्या दुरवस्थेकडे वर्षानुवर्ष दुर्लक्ष केले जात आहे, त्याचा त्रास नेहमी सामान्य नागरिकांना भोगावा लागत आहे.
बघा बघा लाडक्या बहिणीनो, बघा, अजिबात येऊ नका आजच्या दिवस. आमचा कामन भिवंडी चिंचोटी मनोरपर्यंत नायगाव स्टेशनपर्यंत रस्ता जाम आहे. लाडक्या बहिणीचे झाले हाल, ना सरकारला राहिला ताल. ते नितीन गडकरी नुसतं लाखो लाखो करोडोचा रस्ता बनवितात. अरे भिवंडी रोडला या, एक दिवशी या, या बघा या काय हालत आहे लोकांची. एक तर लोकांना नोकऱ्या नाही मिळत, तर तुम्ही लोकांचा हाल, शाळेच्या मुलांचा हाल, या बघा किती लोक बघा. या आज रक्षाबंधन आणि तुम्ही घोडबंदरचा रस्ता बनवायला लावलाय. हा, केवढं डोकं असेल तुमच्या मंत्रिगणांना, अजिबात अक्कल नाही झालं. देखो क्या हालत आहे, देखो. लोक शिव्या घालतात शिव्या तुम्हाला, पण तुम्हाला त्याचा काय नाही फरक पडणार. तुम्हाला ती सवय पडले रोज. ते वार्ताहर लोकांना पण काय नाही, पैसे दिले का गपचूप बसतात. हा, सगळे विकला गेला अख्खा भारत देश. गरिबांचं तुम्हाला काय नाही पडलं. या चिंचोटी रोडचं तर काहीच नाही सोय सुटेक. वाडा भिवंडी रोड कसा आहे बघा, जा जरा फेऱ्या मारा, जा कलेक्टर, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना घेऊन फिरा, तेव्हा समजा काय हो कशी परिस्थिती आहे. हा, मग काय हालत आहे लाडक्या बहिणीची काय?
आमचे बघा जरा.
मग काय बघू आता, हे बघा काय हाल. लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी.
मग प्रश्न असा की सणासुदीच्या दिवशी सुद्धा नागरिकांना अशा परिस्थितीत अडकवून ठेवण्याची जबाबदारी नेमकी कोणाची? प्रशासन, लोकप्रतिनिधी की ठेकेदार? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला ठरवायचे आहेत. तुमचं मत नक्की कळवा. मी जयेश घोडुंदे आणि पाहत राहा संवाद महाराष्ट्र न्यूज.